कधी कधी मृत्यू सुद्धा गिफ्ट रॅपरमधून येतो. हो, ही गोष्ट अशीच एका लग्नाच्या गिफ्टची आहे, ज्यामुळे दोन जीव गेले आणि एक कुटुंब कायमचं उद्ध्वस्त झालं. हा किस्सा आहे Parcel Bomb Murder केसचा. नेमकं काय घडलं जाणून घेऊया आजच्या क्राईम रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट. तर ही घटना आहे 23 फेब्रुवारी 2018ची. Saumy shekhar sahu नावाचा एक सॉफ्टवेअर इंजिनियर असतो. वय अंदाजे 30 वर्ष. 5 दिवसांपूर्वी त्याचं रीमा नावाच्या मुलीशी लग्न झालं होतं. नवीन लग्न, नवीन स्वप्न यामुळे घरात आनंदाचं वातावरण होतं. रीमा त्या दिवशी स्वयंपाकघरात वांग्याचं भरीत आणि डाळ करत होती. सौम्य बाहेर होता आणि दुपारी 12:30 वाजता दरवाजाची बेल वाजली. सौम्यने दरवाजा उघडला. समोर एक कुरिअर बॉय होता. हातात एक छानसं पार्सल, हिरवा रंगाच्या कागदात गुंडाळलेलं. पार्सलवर नाव होतं Saumy shekhar sahu. पार्सलमधून एक पांढरा दोरा बाहेर निघालेला होता. नुकतंच लग्न झालं होतं, त्यामुळे सौम्यला वाटलं हे पार्सल कुणीतरी लग्नात न आलेला मित्र असेल, त्यानं पाठवलंय. उत्साहाच्या भरात सौम्यने तो दोरा ओढला आणि त्या क्षणी प्रचंड स्फोट झाला. स्फोट इतका मोठा होता की स्वयंपाकघराचं छप्परही उडालं. सौम्य जागीच मरण पावला. रीमा रक्तात भिजून गंभीर अवस्थेत पडलेली. त्यांची आजी रक्ताच्या थारोळ्यात कोसळली. आवाज ऐकून शेजारी गोळा झाले. शेजाऱ्यांनी त्यांना रुग्णालयात नेलं, पण सौम्य आणि त्याची आजी गेले. त्यात फक्त रीमा वाचली. पोलिसांनी तपास सुरू केला. कुरिअर कुठून आलं, कुणी पाठवलं? पार्सलवर नाव तर SK Sharma Raipur असं होतं, पण ती माहितीही बनावट होती. ना CCTV footage, ना रेकॉर्ड, ना कोणती ओळख. काही दिवसांनी पोलिसांना एक गुप्त पत्र मिळालं. त्यात लिहिलं होतं, हा प्रोजेक्ट आम्ही तिघांनी पूर्ण केलाय. आम्ही कायद्यावर विश्वास ठेवत नाही. हे वाचून सौम्याच्या आईला एक गोष्ट लक्षात आली. हा शब्दप्रयोग अगदी ओळखीचा वाटत होता. प्रोजेक्ट पूर्ण करणं हा वाक्प्रचार सतत वापरणारी व्यक्ती एकच होती, त्यांचा कॉलेजमधला इंग्रजी शिक्षक PunjilalMeher. पोलिसांनी पुंजीलालवर करडी नजर ठेवली. सुरुवातीला तो काहीच मान्य करत नव्हता, पण काही दिवसांनी तो तुटला आणि सगळं कबूल केलं. तो बॉम्ब त्यानेच तयार केला होता. गिफ्ट म्हणून त्याने पार्सल पाठवलं होतं आणि सूड उगवला होता. पुंजीलाल 1996 पासून शिक्षक होता. 2014 मध्ये त्याला प्राचार्य बनवलं होतं, पण काही काळाने त्याच्याच जागी सौम्याची आई प्राचार्य बनली होती. ही गोष्ट त्याच्या अहंकाराला शिवली. त्यानं सूड घ्यायचं ठरवलं. ऑक्टोबर पासून फटाके आणायला सुरुवात केली. त्यातून स्फोटकं काढून बॉम्ब तयार केला. गिफ्ट सारखं पार्सल तयार केलं आणि सौम्याच्या घरी पाठवलं. त्याने बरोबर प्लॅनिंग करून सूड घेतला. एका सुशिक्षित शिक्षकाच्या सुडाने दोन निष्पाप जीव संपले आणि एक नवीन संसार उद्ध्वस्त झाला. विद्या देणाऱ्यानं जर हत्येचं शस्त्र उचललं तर समाज कुणाकडून शिकणार? काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.